नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आता एकीकडं काय काय लोकांना काय झाले माहिती आहे का, पैसा कुठं ठेवावा, या पैशाचं काय करावा म्हणून आहे पैशाला टॅक्स बसायला हो, अशी काय काय लोकांची गत आहे. पण सुख आणि समाधान अजिबात नाही बरं का. आणि एकीकडं पैसा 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 पाहिजेल आहे, पैसा पाहिजेल आहे म्हणून लोक समाधानी नाहीत. म्हणून मी सांगते काय माहीत आहे, ज्यांच्याकडं लय पैसा नाही त्यांनी एक काम करायचं, ज्यांना पैसा कमी आहे त्यांना थोडा देऊन टाका. कारण किती जरी पैसा असला तरी पण एक दिवस मरायचा आहे का, जाताना घेऊन जायचं आहे डोक्यावर बांधून. हा जरा द्या की एकामेकाला, गरिबाला. लोक पैसा पैसा म्हणून मराली हो, आत्महत्या कराली, सगळ्यालाच माराली वरणं आणि घरातल्या पाकालाच. आपण एकटं मरून जमीना, आता सगळी संघच घेऊन जायचा बेत ठरलाय बघा. कसं करता सांगा. हा हा म्हणजे काय पर्याय आहे? अजिबात नाही. मग तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा. घरातल्या सगळ्यांनीच मेलं पाहिजे का कर्ज झाले म्हणून?